ज्वारीची कणसं टच्च भरले, ज्वारीचे दाणे टिपणाऱ्या चिमण्यांपुढे शेतकरी हरले. ओसर्लीच्या शेतकऱ्यांचा देशी जुगाड सोशल मीडियावर व्हायरल. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा अंदाज कुणीच व्यक्त करू शकत नाही. अशातच नंदुरबार जिल्ह्यातील ओसर्ली गावातील पप्पू राजपुते या शेतकऱ्याने चिमणी आणि पक्ष्यांपासून ज्वारीच्या पिकांचे संरक्षण करण्यासाठी देशी जुगाड करून थाळीपासून यंत्र बनवले आहे. हवेमुळे हे यंत्र मोठ्याने आवाज करते आणि चिमण्या व इतर पक्षी शेतापासून दूर पळतात. हा देशी जुगाड असलेला व्हिडिओ सध्या नंदुरबार जिल्ह्यात जोरदार व्हायरल होत आहे. या देशी जुगाडामुळे शेतकऱ्यांचा फायदा होत असल्याने या यंत्राची मागणी देखील पप्पू राजपूत यांच्याकडून इतर शेतकरी करत आहेत.
बघू शकता मित्रांनो, ज्वारीवर चिमण्या पडत होत्या, तर त्या चिमण्या उडवायसाठी हा जुगाड करण्यात आला आहे. ज्या सर्वांनी शेतकऱ्यांनी याचा फायदा घ्यावा. आपला जर 4-5 एकर असे क्षेत्र असेल तर असे 2-3 पंखे लावले तर खूप चांगला फायदा होईल. माझा नंबर 9529697486. जितके हवा चालेल तितका वाजेल जोरात. याचा फायदा अवश्य घ्या मित्रांनो. काही नाही, काही जास्त खर्च नाही, घरच्या घरी जुगाड, शेतकरीचा जुगाड आहे. बघू शकता. ज्वारी. मी पप्पू दादा ओसर्ली.
INDTVसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.